सुटला गाडी क्रमांक 7 सुटला आणि 7 मध्ये सुंदर अशी लढत चालवली. मध्ये बघा लढत चालू आहे गाडी क्रमांक 7 मध्ये. एम एम नाना यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानाच्या गाडी क्रमांक 7 मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. सुंदर, अतिशय सुंदर. घ्या 6. गाडी क्रमांक 7 चा निकाल, 7 चा निकाल आहे. तास क्रमांक 6 वरून पाहिली गाडी श्री स्वामी समर्थ त्रिशा जयदीप पवार चचेगाव या गाडीचा प्रथम क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पाहिला मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद पैलवान सचिन शेठ चव्हाण वाई 81 81 आणि तनिष्का बाळाशेठ गायकर गोळीली यांचा रायफल पाहिला आणि डावीला पाहिला सागर पवार चचेगाव यांचा जलवा. सुंदर गाडी आणली अच्छो ड्रायव्हरने, गाडी सेमीला पात्र. घ्या 8 लावून घ्या, त्यांचा गट बघावं. हिथं इकडे या तुम्ही, इथं बसा. हे गटाच्या चिठ्ठ्या तुम्ही सांगा. गाड्यावरला ऑनलाईन 500 रुपयाचा इनाम आहे. 38 काढू, 38 ऑनलाईनचा शेवट. एक गाडी सुटली. सुटला गाडी क्रमांक 8 मध्ये एकच गाडी पथे. सुंदर अशी गाडी पथे. अलीकडं लक्ष आणि पलीकडं बादल. सुंदर गाडी आणतोय ऑलराऊंडर आप्पा ड्रायव्हर कारुणकर. अतिशय सुंदर आणि गाडी क्रमांक 8 चा निकाल. किती? 4 ना. गाडी क्रमांक 8 चा निकाल. तास क्रमांक 4 वरून धावली गाडी श्री गुरुदत्त अवसर ध्रुविका धीरज भांडवलकर संग्राम बादल ग्रुप सासवड पुणे या गाडीचा प्रथम क्रमांकाला सुंदर गाडी पाहिली. सासवडकरांचा बादल आणि गोपाळ बाबा म्हात्रे चिंचपाडा कल्याण आणि नागरिक मेडिकल उमरज यांचा लक्ष. गाडी क्रमांक 38 ऑनलाईनचा शेवट. एक वरती जयंत माणसानं प्रदीप नाना पाटील कापूसखेड संतामामा वाघवाडी. पावती नंबर 403 उघडून त्या चिठ्ठ्या. तास क्रमांक 2 स्वामी समर्थ हिवरवाडी अ पावती नंबर 401. तास क्रमांक 3 जयंत माणसानं प्रदीप. 13वा बापू मागे राहतोय का बघा.
नाही, खाली तुमची माणसं सुटला तोवर.
13वाच आहे.
11 सुटला. मग जोकार तुमचं खाली जाईल की तवर अजून 12 सुटायचंय.
11 पळतोय आणि 11 मध्ये 2 गाड्या पळत आहे. 2 गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. पलीकडं बलमा आहे आणि अलीकडं मथुर आणि राजा पथू आहे. अतिशय सुंदर आणि समीर अण्णाचं निर्विवाद वर्चस्व. हा गाडी क्रमांक 11चा आणि कला तास क्रमांक 4 वरून पाहिली गाडी कानिप नातोषणा योगेश भाऊ साठे मानमोसी या गाडीचा प्रथम क्रमांकाला सुंदर गाडी पाहिली. पहिलवान योगेश भाऊ साठे मानमोसी आणि समीर अण्णा शेलार यांचा मथुर पाहिला आणि त्याच्यासोबत जयवंत काळे जुळेवाडीकरांचा राजा. मथुर आणि राजाची सुंदर गाडी पळवली. सिंगम ड्रायव्हरनी गाडी सेमीला पात्र. गाडी क्रमांक 12 लावून घ्या आणि 13चे बैलगाडी मालक पटपट गाडी जाऊ द्या खाली. गाडी क्रमांक.